नमस्कार, R V twenty two न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तृतीयपंथीयांच्या वेशात गुन्हेगारांचा हल्ला, हॉटेल मालकाच्या मुलावर जीवघेणा हल्ला. देवळा तालुक्यातील सांगवी व चिंचवे, उमराणे तसेच हायवेवरील परिसरात रविवारी रात्री गावकऱ्यांच्या अंगावर शहारा आणणारा असा हा प्रसंग ठरला. रात्री नऊ ते साडेनऊ दरम्यान चार ते पाच जण तृतीयपंथीयांच्या वेशात रिक्षातून सांगवी फाटा परिसरात दाखल झाले. चेहऱ्यावर मेकअप, वेगळी वेशभूषा, पण हेतू मात्र गुन्हेगारी. धमक्या देत उकळपट्टी. या टोळीने आधी उमराणे परिसरातील छोट्या मोठ्या दुकानदार, हॉटेल चालकांकडे जाऊन उघडपणे धमक्या दिल्या. पैसे काढ, नाहीतर चांगलं होणार नाही, अशा शब्दात त्यांनी दबाव आणला. बजरंग ढाब्यावर याचा थरार पाहायला मिळाला. यानंतर टोळीने सांगवी फाटा येथील बजरंग ढाब्यात घुसून मालक अभिमान शेवाळे यांच्या मुलाकडे पैशाची मागणी केली. नकार मिळताच आरोपींनी चॉपर व फायटरने डोक्यावर वार करत गंभीर जखमी केले. घटनेने हॉटेल परिसरात भीती व गोंधळ पसरला. या हल्ल्याची बातमी कळताच स्थानिक नागरिक घटनास्थळी धावले. आरोपी मक्याच्या पिकात लपण्याचा प्रयत्न करत असताना त्यांना पकडून संतप्त नागरिकांनी चोप दिला आणि नंतर देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सार्थक नेते यांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस उपनिरीक्षक कैलास गुज्जर व त्यांचे सहकारी घटनास्थळी पोहोचले असता त्यांच्या स्वाधीन केले. उमराणे व आसपासच्या भागात चोरी, लुटमार, मोबाईल चोरी, धमकी अशा घटना वाढल्याने परिसरात गुन्हेगारी वाढत आहे. महामार्गावरून प्रवास करणारे धास्तावले आहे. स्थानिकांनी पोलीस गस्त वाढवावी आणि अशा टोळ्यांवर कठोर व कडक कारवाई करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. R V twenty two news साठी R V twenty two news team bureau.
रिक्षावर, ऑटो रिक्षावर होते. मागच्या हाटलीवरून वर्गणी करत करत, लोकांकडून पैसे वसूल करत करत परत आपल्या बिअर बारवर आले.
हं.
तर या लोकांच्या आमच्या कारागीरशी किचनमध्ये घुसले, त्यांच्याशी दादागिरी करायला लागले, मारहाण. कोण पोलीस बुला, तेरा पोलीस क्या उखाड़ लेगा, हमारा क्या फरक करेगा, क्या करेगा पोलीसवाला बुला, असे करल्यावर मग यांनी मला फोन केला का सेठ बुवा, असं असं लोक आहेत, दादागिरी करतायत, ते बळजबरीने पैसे मागतायत, काउंटरमध्ये हात घालतायत. तर मी त्याच्यानंतर मळ्यातून जोरात आलो मोटरसायकलनी. त्यांना विचार काय माहिती काय काय पैसे मागले. फिर त्यांनी या माझा छोट्या माझा मागे आल्यानंतर त्याच्या डोक्यात काय काय म्हणतात त्याला, चॉपर चॉपर त्याच्या डोक्यात मागून मारला. त्याच्यानंतर ते दादागिरी करायला लागले. मग परतचे आपले समजे पोरं जमले, मग त्यांना आपण पळून गेले त्याच्यातून चार पाच जण.
आता पोलिसांना फोन लावला.
ते हां, पोलीस पोलिसांना फोन लावला, पी आयला फोन लावला, पी आयने आपल्याकडे गाडी पाठवली. तर आता पोलीस गाडी ते रवाना केले. काही मकामध्ये इकून तिकून मुलांनी धरून आणले.
हं, हं.
धरून आणल्यानंतर एकाने नाटक केलं, बेसूद पडला समजायला घाबरवण्यासाठी, तर तसंच उचलून रिक्षामध्ये ते टाकले.
काय नक्की प्रकार झाला आहे इथं?
त्यांनी मला मागून मारलं काहीतरी,
हं.
त्यांनी ते बिअरबार धिंगाणा पैसा मागत होता.
लक्षात नाही आलं.
नं हं.
पैसे मागितले त्यांनी.
कुठून आलेले होते ते?
काय मालेगावच्या वाटे.
हां, मग डायरेक्ट न विचारता मारहाण केली का?
नाही, आम्ही बसलो, त्याला म्हणतो पन्नास रुपये दिले, पैसे मागून त्याला मग शंभर दिले. मग तो नाही म्हणे अकराशेच घे.
हां.
ठीक आहे म्हणतो, सेठ नाही भाऊ म्हणे. मग ते आमच्या दिलीप आहे ना, दिलीपला ते दादागिरी करायला लागले.
ठीक आहे. मग त्याला म्हणतो पोलीस बोलवतो, तो पोलीस बोलाव, कुछ बोलाव, क्या उखाडले.
हं.
मग पप्पांना फोन केला, पप्पा आले. त्यांनी आमच्या भाऊवर त्याला आता झालं. मग पप्पांनी कानाखाली मारली, त्याला डोक्यात मारली.
हं. आता पोलीस घेऊन गेले का?
हो, पोलीस घेऊन गेले.